महाराज की जय।
जगत जननी जगदंबा मातोसरी
जय।
सती सामका माई की
जय।
प्रधान तपस्वी रामराव महाराज की
जय।
बोल रे भाई सब संतन की। तोन बलाऊ बापेरी। तोन बलाऊ पवारारी। आणू लागत। अब अर्जी हमारी मरजी छ तारी। ए पवारारी मावा। आओ। करताणी वो आदिमाया शक्तीन आपण वंदन किदे या तोन आणू लागच।
वा वा।
आणि हमार जे हाई दकिया सकियार नाव जे एक समुद्रेर माई जुरी राजार नाव डगमग कररी जू डगमग कररी च्या।
अरे वा।
आणि तोन हाई नाव परली तराडीन ले जाऊन लागच।
ले जाओच, ले जाओच रे।
महाराज, आपणच कोनी बलाय की जे टेमेन
हा, हा।
थाळी नंगारा झांझेर निर्मिती ही।
वा, वा, वा।
आणि वो टेमेन सेवा भाया के लागो ये या।
हा।
आजो आणि जो मार समाजेन सगुण भक्ती, निर्गुण भक्ती हाई कळ कोनी।
वा।
करताणी याडी सगुणेर माई बलायो, सगुणे माई।
बलायो।
करताणी सगुणेर माई बलायो भिया।
हा वा।
आणि जूज आपण जनाती वो, जसो मराठी कीर्तनेर माई रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी।
वा, वा। हा वा।
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा।
आहा।
हाई अभंग येसवाई।
वा, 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 वा।
आणि ये भजनेन सुरुवात येईनी।
वेनी, वेनी।
करताणी ईश्वर सिंग बापू सदा।
हाव।
वो जी याडीन बलायो।
हाव।
वो सेवा भायान बलायो।
बलायो रे बलायो।
हा।
वा, वा, वा।
करताणी ये भजने करता हमारो भाई पंडित नानू राठोड।
हाव।
आणि ये भाई सामुती 51 रुपया दिले मावचा, धन्यवाद, धन्यवाद।
हाव।
आणि ये हमारे मामा पोलीस पटले असे बळीराम राघू चव्हाण आणि ओर सामुती सुद्धा 21 रुपया देणे मावचा, धन्यवाद, धन्यवाद।
वा।
वसो दी शब्देर माई वो, येरो अनंत कोटीरो आपणे पर उपकार छ।
अच्छा।
जो आपणे अंधारे मेत्ते।
वा, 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 वा।
ओन वजाळेम लाताळीन भिया भजन कीर्तन असो।
हा वा।
समान देवाळो आपणेन।
हा वा।
ओ सेवा भायान दी चरणेर माई वंदन करन कार्यक्रम सुरुवात करे, सुरुवात है। जय जय लाल सेवालाल। तारी कृपा रे भगवान। तारी कृपा रे भगवान। जय जय लाल सेवालाल।
ए निर्गुणी तू निराकारी, पुरे भारत मारो फेरी। शिवशंकर अवतारी, लीला प्रभु करे नितारी। जय जय। ए सेवा भाया, निर्गुणी निराकारी छी। तारो आकार लागेनी प्रभु। जसो कस समुद्र पर मलाण छेनी। अन सेवा भाया सोय तमेन हमेन देव छे का मेरे प्यारे भाइयों। करतानी बापून आपण विनंती कर रे छा। ए निर्गुणी तू निराकारी, पुरे भारत मारो फेरी। शिवशंकर अवतारी, लीला प्रभु करे नितारी। ए तोरे बापू दया कीदो, तोरे बापू दया कीदो, गोरू सारू जेर खादो। पारी रो एदड़ू बचा लीदो, गोरू रो उद्धार कीदो। जय जय।
ए सेवा भाया, झांज थाळी नगारा वजान तोन हाक मारे रे प्रभु। आज ये चव्हाण परिवार पर एक दुःखेरो डोंगर कोसळगो छ। हे घरे माईती एक याडी चलेगी छ। आणि ओर नामे करता तोन झांज थाळी नगारा वजान बना रे सेवा भाया। झांज थाळी नगारा वजान तारे बोलू भजन। कवी विठ्ठल उभो भजनेना बुद्धि देदा गुण गावेना। करताणीन मेरे भाइयो, मनक्या मनक्यान हाई प्रिय रेणु।
हा।
अन मनक्या मनक्यारोच खरो जिवाळो चाय।
वा, वा।
ओन कच जो भक्तीचा पुतळा तो देवाचा जिव्हाळा। करताणी, हा, एक प्रकारे ती परमलकेरो पकेरू छ।
वा, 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 वा।
अन हाई पकेरू ओन एक याडी मान मेलतो, ए घरेन याडीच मार करताणी। आणि वदाड सदा खरोखर डॅडान रोयो। आणि खरोखर ई परमलकेरो पकेरू छ, पण ओन वो याडी आणि बाप मान मेलते। करताणी कोण देतोय? करताणीन एक हमारी याडी स्वर्गवास वेगी करताणीन असो एक प्रेमी एक वरो जिवाळो छ, अन खरोखर जिवाळेन भिया महत्व छ। हा, करताणीन उत्तम आडे आणि रेवाळो अर्धा मसल्या, पण खरोखर ओन 20 वर्ष जे घरेर माई सेन याडी आणि बाप मानच। आणि वो पकेरू सामुती सुद्धा 51 रुपया देणे मावच। धन्यवाद, धन्यवाद। का भिया की मनक्या मनक्यारो जिवाळो रच, मनक्या मनक्यारो प्रेम रच। आपण भजनेर माई केन वताया आंग। करताणीन वो थोर साधू संतेन वंदन करताणीन कार्यक्रमेन सुरुवात करेच। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि संप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा।
गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा। पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, ज्यांच्या कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका। ओम नमो ज्ञानेश्वरा, कृपा करा हो दयाळा, तुमचा अनुग्रह लागलो, पावन झालो चराचरी। करताळीन भिया, अशे पद्धतीती वो थोर साधू संतेन वंदन किदे।
वा वा।
कार्यक्रमेर आंग थोडासा परिहार।
हा वा।
आज ई याडी जाताणीन 12 दन वेगे छ।
वेगे, वेगे।
आणि 12 दनेर निमित्तेती आज भजन छ।
हा वा, नामदान छ महाराज।
ओन कच भिया, भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन।
हा। रघुनंदन।
ओन भाग्यवान लागच भजन पूजन। आजेरो कार्य म्हणजे असो
हा।
दुर्गाबाई रामधन चव्हाण।
हा।
आणि ये याडीन जाताळीन आज 12 दन वेगे।
वेगे, वेगे।
आणि 12 दनेर निमित्तेती ओन कच, कोण होईल पुण्याचा सेवक, कोण निवारीन माझा दुःख।
वा भाई।
असे ओंदेरे, असे हिरा, असे तीन सुपुत्र।
हा।
बाबासाहेब रामधन चव्हाण, वसेच दत्तात्रेय रामधन चव्हाण, आणि वसेच दशरथ रामधन चव्हाण।
हा। वा, वा, वा। हा।
असे तीन बेटा।
चार बेटी।
आणि चार बेटी।
हाव।
काही कारणेती एक बेटी भगवान कोपगो।
हाव रे।
आणि वो बेटीन सुद्धा असो याडीरो सुख सोहळा देखेन कोनी मळो।
हाव।
करताळीन आज वो बेटी सुद्धा काही कारणेती चलेगी।
चलेगी, चलेगी।
परेगाबाई अंकुश राठोड।
हाव।
आणि वसेज वोरी बेटी आजी सुमनबाई रोहिदास राठोड।
हा।
चंद्रकलाबाई परशुराम राठोड।
वा, वा, वा।
सुनीताबाई जालिंदर राठोड।
हाव।
आणि तीन पोत गणेश बाबासाहेब चव्हाण, ऋषिकेश दत्तात्रेय चव्हाण, आणि तुषार दशरथ चव्हाण।
हा। हा। हा।
आणि असो परिवार, असो नाती पोत से छोडताळीन याडी।
असो सुंदर परिवार।
असो सुंदर परिवार छोड देताळीन ये मलकेती वो मलक चलेगी भिया।
चलेगी, चलेगी।
मनक्यान आज छा पण सवारेर भरोसो छेई चा।
छेनी रे।
चलेगी याडी, आपण केरेचा चलेगी।
वा, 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 वा।
पण भिया वोर भाग्येर माई येतो।
हा, वा।
खरोखर वोन भाग्यवान के जावच।
हा।
का भाग्यवान के जावच?
हा।
की ऊ सती सामकार नाई कपाळेरो कुकू लेताणी जायवाळो जो स्त्री छ, ओन सामका याडी के जावच, ओन सती के जावच।
हा। वा, वा। वा, वा।
जू याडी चलेगी आपण काचा भिया, हा। पण याडी हाई जायनी, जीव हाई जायनी, हा। हाई फक्त काई जावच, ये जीव मायरो आत्मा जावच।
वा, वा।
आणि हाई कुडी जे छ, हा। ये कुडीन आपण नाश करनाकाचा एवढी।
वा।
ओन आपण अग्नि डाग देनाकाचा, पण आत्मा जे छ, हाई आत्मा ओर अमर छ।
अमर छ रे।
आत्मा परमात्मा कन हजर छ बी आज बी।
वा, वा, वा।
पण भाग्यच ओर उ एक ये तांडेरो एक बारक्यासो ATMच र।
हाव।
याडी म्हणजे
ATM र।
तांडेरो एक बारक्यासो ATM र।
हा।
आडी नडी वाळेर नडी भगायवाळ।
हा।
दक्या सक्यार दक काढेवाळ।
वा, वा।
जो कती नडरो ये ओ नडाय, नडे दिनी कोनी।
हा।
अन करतानी ओर भाग्येर माई आस मोत आई छ।
हाव।
नाहीतर कैक बी 6-6 महिना, 2-2 वर्ष, 4-4 वर्ष जागे पडरच, ओन मोत आईनी।
आयनी, आयनी।
अन खरोखर भाग्य छ ओरो, ओन असो मोत मळणो अन कुकू लेताणी जाणो, म्हणजे ओन सती के जावच।
वा, वा, वा।
हा। करताणी ये भजने करता, ये याडीरो पोतो ऋषिकेश दत्तात्रेय चव्हाण, ओ भाई सामुती, ओ मार भांजे सामुती 51 रुपया, कल्याणी प्रवीण जाधव, ये बाई सामुती, ये याडीरी पोती, ये सामुती 51 रुपया, कोमल दत्तात्रेय चव्हाण आणि ये बाई सामुती सुद्धा, ये छोरी सामुती, ओ पोती सामुती 51 रुपया देणे मावच। धन्यवाद, धन्यवाद। पोती घणी छ आणि घणी दादी छ। पण खरोखर ये छोरीरो प्रेम तो कोमलेरो आणि वसो प्रेम दादीती आणि पोतीती आज स्थानी छेई।
छेनी।
हा। का की परबाती जर छोरी उठी, हा, की ओन पकडन खेचन लावली न पेलो आंघोळी करावली भिया।
हा, वा।
आणि वो डोकरीन दम देन बसाराळी, तार करता हम बेटराळी चा काही करतानी।
वा, वा।
का की खरोखर वो पोतीरो प्रेम येतो कोमलेरो।
हा।
आबाल सदा पोस्टर फिस्टर लगाय, छोरी जोरे जोरे रोय लागी, आणि खरोखर वसो प्रेम चाय।
चाय।
हा, वसो प्रेम चाय।
हा, हा।
करतानी भजन कच भिया। आज वो पोतीन वाटच की मारी याडी 12 दन येगे, मार दादी ये आंगणेर माई छेई चा, ये घरेम छेई चा, आणि मग रोज ओर कपडा धोती ती, रोज ओन बाटी कराती ती, रोज ओन पाणी पराती ती। आज वो ये आंगणेम छेनी करतानी भजन कच भिया। ई मार याडी, वो याडी सामुती सुद्धा 51 रुपया देणे मावच। धन्यवाद, धन्यवाद। कारण वो छोरीन वाटच, वो बेटीन वाटच, वो पोतीन वाटच।
हा।
ई मंडप ठालो छ वो याडी बिना। ई आंगणो ठालो छ वो माता बिना। माता बिना वो याडी बिना।
ई मंडप ठालो छ वो याडी बिना। ई आंगणो ठालो छ वो याडी बिना। तीन बेटा, चार बेटी असो परिवार। छोडन चलेगी याडी घरदार। तीन बेटा, चार बेटी असो परिवार। छोडन चलेगी माता घर। भिया। भजन कच। ई मंडप ठालो छ वो याडी बिना।
Hello, hello.
ई आंगणो ठालो छ वो माता बिना। माता बिना ओ याडी बिना। ओ याडी ती भिया। सुनो लागरो छ, सुनो लागरो छ। आणि उ खरोखर याडी हाई याडी रच। करताणी भजन के लागो भिया। तीन बेटा, चार बेटी असो परिवार। छोडन चलेगी माता घरदार। आव आखी माई पाणी झुररी नैना। आव आखी माई पाणी झुररी नैना। ओ याडी बिना, ओ माता बिना। करताणी आज भिया 12 दन येगे। आज 12 दन येगे।
हा, हा, हा।
ऊ याडी दकारी कोनी।
कोनी रे, कोनी दकानी याडी अब।
अन फरन दकाये वाळ कोनी।
हव रे, हव।
हा। करताणी?
हा।
भजन कच भिया।
वा, वा, वा।
ई मंडप ठालो छ वो माता बिना। छेनी संदेश छेनी मेसेज। कुणसो छ देश तारो, कुणसो छ भेस।
बोला।
छेनी संदेश याडी, छेनी मेसेज। कुणसो छ देश तारो, कुणसो छ भेस।
वा, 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 वा।
घर नातीन पोती तारी करन ना। घर नातीन पोती तारी करन ना। ई मंडप ठालो छ रे याडी बिना। करताणीन भिया, छेनी संदेश याडी, छेनी मेसेज।
वा, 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 वा।
कुणसो छ देश तारो, कुणसो छ भेस।
बोला।
महाराज, आपणेन फरन याडी कुणसो देशेम छ।
हा। काई कळेवाळ छ रे।
कुणसे देशेम छ।
वा रे वा।
कळेवाळ कोनी।
कोनी, कोनी र।
हा। करताणी एक जाग केमेले छ।
हा।
एक जागा केमेले छ।
वा, वा, वा।
हंबरून, हंबरून वासराला चाटती जेव्हा गाय.
शाबास.
तिच्यामध्ये म्हणू मला दिसती माझी माय हो, दिसती माझी माय.
वा, वा, वा।
जसो सांजवेळा गावडी चरेन जावच।
हा।
अन धास दाणी सांज आवच।
लवारा कन आवच र।
अन लवारा कन आताणी हमरन वो लवारान चाटच।
वा, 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 वा। कतरी मया छ र।
कतरी मया छ।
हवा।
अन वतरीज मया वो याडीन छ मेरे भाईयो।
हा।
आज ये स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी.
शाबास.
आज ये तीन बेटी.
वा, वा, वा।
तीन बेटा.
हा बा।
नात्या पोत्या.
हावनी।
आज ये वोरे बेटा याडीती भिकारी वेगे, भिकारी।
वेगे, वेगे र।
फरन हाई याडी।
मळेनी।
मळेवाळ कोनी।
मळेर वस्तू छ काई डबल र।
जगेर माई सारी दुनिया मळ जाय।
से मळ जावच महाराज।
चाहे जकोण मळ जाय।
हा।
पण हाई याडी मळेवाळ छेई।
मळेनी, मळेनी। हवनी।
हा। अन खरोखर वो याडी हाई याडी जेती भिया।
हा।
करन भजन कच।
वा, वा।
मनक्या जीवणे माणू तो काहीतरी कीर्ती कर जाईन चाय।
वा, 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 वा।
काहीतरी नाम कर जाईन चाय।
वा रे वा।
नाहीतर काही छेई।
आया सो जाएगा राजा रंक फकीर।
हा।
कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहने जंजीर।
वा, वा, वा।
मनक्या आयवाळो एक दन जायवाळो छ।
जाळो, जाळो छ।
करण भजन कच महाराज।
हा, हा।
आबाल कसो पावशा मलकेर पकेरू छ।
वा।
पण काई वाटो जो पकेरू न। जसो आबाल आपण के लागे, हंबरून वासराला चाटती जेव्हा गाय.
वा, वा।
तिच्यामध्ये म्हणू मला दिसती माझी माय.
हवनी।
जोर आखी मुंडा गाऊ याडी फर्री छ, पण दकारी कोनी।
हवनी, हवनी।
करण भजन कच।
हा।
मनक्यारे जीवने मायाळू। मर जाणू, मर जाणू लाल लोक रोळू।